नमस्कार, आपणा सर्वांचे अवधूत रिसर्च यूट्यूब चॅनलवर आजचे पंचांग या भागात पुन्हा एकदा स्वागत. जे प्रथम हा भाग बघत असतील त्यांनी कृपया अवधूत रिसर्च यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करावे. आज भारतीय बॅडमिंटनपटू सायना नेहवाल हिचा वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. आज जन्मलेल्या सर्वांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. आज ज्यांचा लग्नाचा वाढदिवस आहे त्यांना देखील सर्वांना लग्नाच्या वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. तसेच आपणा सर्वांचा आजचा दिवस चांगला जावो. आजचा दिनाविशेष. अंतराळात जाणारी प्रथम भारतीय महिला कल्पना चावला यांना जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन. स्त्री आणि पुरुष एकमेकांना पूरक असतात. कोणालाही आपलं श्रेष्ठत्व सिद्ध करण्याची गरज नाही. एक सुविचार हा सुधामूर्ती यांच्याकडून. सुधामूर्ती ह्या former chairperson of the Infosys Foundation, member of parliament, Rajya Sabha 8 March पासून नियुक्त झाले आहेत आणि त्यांनी पद्मश्री, पद्मभूषण अवॉर्ड विनर पण आहेत त्या. असे बोलून मी आता आजचे पंचांग सुरू करतो. पंचांग म्हणजे काय, तर वार, तिथी, नक्षत्र, योग आणि करण या पाच मुख्य अंगांविषयी व इतर अनेक आवश्यक गोष्टींची माहिती. तिथी म्हणजे काय, तर क्रांतिवृत्ताने सूर्याच्या भ्रमणाचे 30 समान भाग केले तर त्या भागाला तिथी असे म्हणतात. नक्षत्र, एक नक्षत्र हे 800 कलाचे असते. योग म्हणजे काय, तर रविचंद्राच्या अंशकलांची बेरीज 800 कला झाली की एक योग होतो. करण म्हणजे काय, तर तिथीचा अर्धा भाग म्हणजे एक करण होय. एका तिथीमध्ये 2 करण होतात. शुभ वेळ ठरवण्यासाठी, धार्मिक समारंभ आयोजित करण्यासाठी पंचांग एक मार्गदर्शक म्हणून काम करते. आता आपण आजचे पंचांग बघूया. आज रविवार, शुभ रविवार. सूर्यदेवाच्या कृपेने तुमचा आजचा दिवस आनंदात जावो. दिनांक 17 मार्च 2024, 3 रविवार, शकसंवत 1945, शोभकृत, मास फाल्गुन, पक्ष शुक्ल, चंद्रराशी मिथुन, तिथी अष्टमी 9 वाजून 52 मिनिटापर्यंत. सूर्योदय सकाळी 6 वाजून 45 मिनिटाला, सूर्यास्त संध्याकाळी 6 वाजून 49 मिनिटाला, चंद्रोदय दुपारी 12 वाजून 7 मिनिटांनी, तर चंद्रास्त दुसऱ्या दिवशी सकाळी 2 वाजून 4 मिनिटांनी. नक्षत्र मृगशीर्ष संध्याकाळी 4 वाजून 47 मिनिटापर्यंत. अभिजित मुहूर्त 12 वाजून 5 मिनिटापासून ते 12 वाजून 54 मिनिटापर्यंत. राहू काळ संध्याकाळी 5 वाजल्यापासून ते 6 वाजून 31 मिनिटापर्यंत. यमगंड हा 12 वाजून 29 मिनिटापासून तर दुपारी 2 पर्यंत. ब्रह्ममुहूर्त हा सकाळी साधारण 5 ते 6 असतो. आज 5 वाजून 9 मिनिटापासून ते 5 वाजून 57 मिनिटापर्यंत. एवढं बोलून मी माझा आजचा हा भाग इथे संपवितो. धन्यवाद.